श्री जन्मोत्सव नाचून नव्हे तर वाचून साजरा करावा ललित पाटील. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म साडेसातशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्ततेसाठी, तुर्कांच्या अनन्वित अत्याचारातून जनतेला वाचवण्यासाठी, पारतंत्र्याच्या बेड्या झुगारून स्वराज्य स्थापनेच्या हुंकारातून व गेल्या चारशे वर्षात येणाऱ्या असंख्य पिढ्यांना प्रेरणा देण्यासाठी झाला असून आजही छत्रपती शिवाजी महाराज भूमंडळे ऐसा राजा होणे शक्य नाही असे असून सत्य परिस्थितीत महाराजांचे विचार, आचार आणि संस्कार जपणे ही काळाची गरज झाली आहे. महाराजांना घराघरात नव्हे तर मनामनात स्थान देऊन श्री जन्मोत्सव नाचून नव्हे तर वाचून साजरी करावा असे आवाहन सुप्रसिद्ध शिवव्याख्याते ललित पाटील यांनी केले. ते तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालयात राष्ट्रीय सण उत्सव समितीच्या वतीने आयोजित श्री जन्मोत्सवाच्या निमित्ताने शिवव्याख्यानात बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर यावल व रावेर परिसरातील युवा नेतृत्व श्री धनंजय दादा चौधरी यांच्यासहित कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे, महाविद्यालयाचे माजी प्राचार्य तथा संस्थेचे विद्यमान संचालक डॉक्टर जी पी पाटील, अठरा Maharashtra battalion N C C Jalgaon येथील बी एच एम हवालदार अमोल साळुंके, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना पाटील, विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर विजय सोनजे व राष्ट्रीय सण उत्सव समितीचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दीपक सूर्यवंशी यांच्यासहित प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री जन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती व प्रतिमेस पूजन आणि माल्यार्पण करण्यात आले. यानंतर प्रास्ताविकेतून प्राध्यापक डॉक्टर दीपक सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाच्या आयोजनामागील हेतू स्पष्ट करीत विद्यार्थ्यांसमोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श पुन्हा पुन्हा अधोरेखित करावा, यासोबत या आदर्शाचे अनुकरण विद्यार्थ्यांनी करून स्वतःचे आयुष्य घडवावे व समाज उभारणीत भरीव योगदान द्यावे यासाठीच अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात अशी माहिती दिली. यानंतर धनंजयदादा चौधरी यांनी सुप्रसिद्ध शिवव्याख्याते ललित पाटील यांच्या बहारदार शैलीचे कौतुक करीत विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे व्यक्तिचरित्र सरळ व सोप्या शैलीत विद्यार्थ्यांच्या हृदयापर्यंत पोहोचवले याबद्दल अभिनंदन केले व अशा प्रकारची व्याख्याने हे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कॅप्टन डॉक्टर राजेंद्र राजपूत यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तापी परिसर विद्यामंडळाचे अध्यक्ष श्री शिरीषदादा चौधरी.